पंतप्रधान पदावर मोदीजी विराजमान होण्याअगोदर काँग्रेसच्या बासष्ट वर्षांच्या कालखंडात शेवटी म्हणजे दोन हजार नऊ सालापर्यंत केंद्राकडून राज्याला अवघ्या हजार कोटींच्या आत निधी मिळत होता. अवघ्या नऊ वर्षात पंतप्रधान मोदींनी हा आकडा तब्बल साडेपाच हजार कोटी इतक्या उच्चांकावर नेला असल्याचं सांगत रेल्वेच्या प्रकल्पासाठी आवश्यक असणारे इन्फ्रास्ट्रक्चर नाशिक येथे उपलब्ध असून पुढील काळात अजूनही काही महत्त्वाचे प्रकल्प नाशिक येथे येणार असल्याचे संकेत केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिलेत. खासदार हेमंत गोडसे यांच्या सततच्या पाठपुराव्यातून उभारलेल्या रेल्वे व्हील कारखान्याच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना नामदार दानवे यांनी माहिती दिली. या प्रसंगी व्यासपीठावर खासदार गोडसे, भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, जिल्हाध्यक्ष सुनील आडके, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख गणेश कदम, शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, आयमाचे धनंजय बेळे, नगरसेविका जयश्री खरजूल, नितीनदादा खरजूल, शिवाजी गांगुर्डे, आर डी धोंगडे, पंडित आवारे, बाजीराव भागवत, हरीश भडांगे यांच्यासह रेल्वे प्रशासनाचे नरेशपाल सिंग, अनंत सदाशिव, इती पांडे, अलोक शर्मा, नारायण बावस्कर, नरेश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी खासदार गोडसे यांनी व्हील रिपेअरिंग कारखान्यासाठी केलेल्या पाठपुराव्याची माहिती देत प्रस्तावित नाशिक पुणे लोहमार्गासाठी अडीच हजार कोटी, कोच रिपेअरिंग कारखान्यासाठी पंचेचाळीस कोटी, तर सोलापूर येथील फायरिंग रेंज नाशिक रोड येथे शिफ्टिंग करण्यासाठी सहा कोटी रुपयांच्या निधीला केंद्रानं मान्यता दिल्याचं स्पष्ट केलंय.
आज अतिशय आनंदाचा क्षण आहे तो यासाठी का गेले अनेक वर्षापासून, म्हणजे जवळजवळ एकोणावीसशे त्र्याऐंशी साली ज्यावेळेस त्यावेळेचे तात्कालीन रेल्वे मंत्री मधुकर दंडवते साहेबांनी याच ठिकाणी जवळजवळ अडीचशे एकर जागा ही आरक्षित केली रेल्वेसाठी आणि या ठिकाणी रेल्वेचे इंजिन्स बनतील आणि दहा ते बारा हजार कामगारांना या ठिकाणी रोजगार मिळेल या उद्देशाने खऱ्या अर्थानं अडीचशे एकर जागा ही आरक्षित केली गेली होती. परंतु जसजसे मंत्री बदलले, केंद्रीय रेल्वे मंत्री, तसतसे रेल्वेच्या संदर्भातील सर्वच प्रकल्प ज्या त्या राज्यांमध्ये निघून गेले आणि गेले चाळीस वर्षामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं विस्तारीकरण या ठिकाणी झालं नव्हतं. आणि आज गेले चाळीस वर्षानंतर व्हील रिपेअरचं वर्कशॉपचं सुरुवात या ठिकाणी झाली आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे. मागच्या काळामध्ये ज्यावेळेस आपण सातत्यानं दानवेसाहेब ही जागा जी आहे ही अडीचशे एकर जागा त्यावेळेस इंजिन बनवण्यासाठी घेतली होती, परंतु बाकीचे प्रकल्प इतर वेळेस मग जसजसे रेल्वे मंत्री बदलले तर तसतसे निघून गेले. परंतु या ठिकाणी जर आपण सगळीकडे जर बघितलं अडीचशे एकर जागेमध्ये सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, म्हणजे या ठिकाणी रस्ते, इलेक्ट्रिकसाठी सब सब सबस्टेशन आहे, त्यानंतर पाणी आहे, इथं फ्लॅट आहे, सदनिका आहे आणि म्हणून सर्व प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर असताना आपण जे जे कामं आउटसोर्सेस करतो रेल्वे, तर ते जर आपण या ठिकाणावरून केले तर निश्चित यामध्ये त्याची किंमतही कमी होईल आणि रोजगाराची निर्मिती या ठिकाणी होणार आहे. या उद्देशाने खऱ्या अर्थानं आपण सातत्यानं संसदेत ती माग मागच्या काळामध्ये मागणी केली आणि मागच्या वेळेसच माझ्या मते आज जवळजवळ अडीच तीन वर्ष झाले, दोन अडीच वर्ष झाले, त्यावेळेस त्यावेळेसचे केंद्रीय मंत्री आपले गीते साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा देखील या ठिकाणी संपन्न झाला होता.
पूर्व रेल्वे बोर्ड आणि केंद्र सरकार यांचे वेगवेगळे अर्थसंकल्प सादर होत असतात. रेल्वेला मिळालेल्या महसुलात केंद्र सरकार अल्पसा निधी टाकत असे. परिणामी तोडक्या निधीचे बजेट सादर होऊन प्रस्तावित कामे मार्गी लागण्यास मोठा विलंब होत असे. परंतु पंतप्रधानपदी मोदी विराजमान झाल्यापासून एकच अर्थसंकल्प सादर होत आहे. गेल्या वर्षी सुमारे अडीच लाख कोटी रुपयांचा निधी केंद्रानं बोर्डाला दिलाय. यामुळे रेल्वेसंबंधीच्या प्रकल्पांची कामं देशभरात वेगानं सुरू असल्याची माहिती दानवे यांनी दिली आहे.
तुमच्या आमच्यासाठी एक अत्यंत चांगला दिवस आहे की नाशिकसारख्या ठिकाणी पूर्वी नाशिक ट्रॅक्शन मशीनची वर्कशॉप होती आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीला त्यावेळेस याची स्थापना झाली. त्यावेळेस फक्त इथं ट्रॅक्शनचं काम होत होतं आणि रिवाइंडिंग आणि दुरुस्तीचं काम होत होतं. परंतु आता या ठिकाणी असेंब्ली आणि दुरुस्ती हे दोन्ही कामं होणार आहेत आणि त्याच्यामुळं पूर्वीच्या काळामध्ये ही व्यवस्था जर एखादं तांत्रिक बिघाड आला तर सेवा विस्कळीत व्हायची, परंतु ही व्यवस्था आता या ठिकाणी झाल्यामुळं आता या ठिकाणी एक पायाभूत सुविधा उपलब्ध झाली आणि या ठिकाणी रोजगारसुद्धा उपलब्ध झालेला आहे. ही नाशिकच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची बाब आहे. खरं तर हे काम या ठिकाणी व्हावं यासाठी आपले खासदार हेमंतजी गोडसे यांनी सतत आमच्याकडे पाठपुरावा केला आणि अठरा एकोणीसला त्रेपन्न कोटी रुपयाची आर्थिक तरतूद मोदीजीच्या सरकारने या बजेटमध्ये केली आणि त्यातून हे वर्कशॉप उभं राहिलेलं आहे. या वर्कशॉपमुळे केवळ नाशिकला फायदा आहे असं नाही आहे. नाशिक हे आमच्या सेंट्रल विभागात येत आहे, परंतु अन्य ठिकाणच्या आमच्या विभागाला सुद्धा या ठिकाणी दुरुस्ती असो, असेंबल असो करण्यासाठी जर नाशिकला यावं लागलं तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात रोजगार या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. खरं तर अठराशे बासष्टला पहिली रेल्वे नाशिकला आली आणि एकोणीसशे एकवीसला या ठिकाणी इलेक्ट्रिफिकेशन झालं. नाशिक हा एक विभाग आमच्या रेल्वेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा विभाग आहे. गेले वर्षभर खासदार साहेब आमचा पाठलाग करतात की साहेब, या ठिकाणी अडीचशे एकर जागा आम्ही घेतली.
सन दोन हजार सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळून शंभर वर्ष पूर्ण होणार असून जगातील विकसनशील देशात भारत अव्वल क्रमांकावर येण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान मोदीजी अहोरात्र काम करत आहेत. परिणामी दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत भारत देश जगासमोर निश्चितच एक विकसनशील देश म्हणून उदयास येणार असल्याची ग्वाही नामदार दानवे यांनी दिली आहे. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.